नमस्कार, आपण पाहत आहात ABB मराठी. सत्य हीच आमची ओळख.
डहाणू नगर परिषदेमार्फत डहाणू समुद्रकिनाऱ्यावर आयोजित तिसरा डहाणू महोत्सव उत्साहात संपन्न झालाय. 2022 साली सुरू झालेल्या महोत्सवाचं यंदा हे तिसरे वर्ष असून महोत्सवामध्ये 4 ते 4.5 लाख नागरिकांनी सहभाग नोंदवला. 2022 साली महोत्सवाला 2 लाख लोकांनी भेट दिली होती, तर 2024 साली 3 लाख, तर यंदा या पर्यटकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं निदर्शनास येत आहे. डहाणू महोत्सवामध्ये यंदा 180 दुकानं थाटण्यात आली होती. यामध्ये शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थांची प्रत्येकी 40 दुकानं थाटण्यात आली. त्यासह विविध वस्तू, वारली पेंटिंग, हस्तकलेच्या वस्तू, कलाकुसरीचे कपडे, खाद्यपदार्थ, मसाले यासह विविध वस्तूंची 100 दुकानं या ठिकाणी होती. महोत्सवाला परिसरातून मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. या परिसरामधील डहाणूसह तलासरी, पालघर आणि गुजरात राज्यातून मोठ्या प्रमाणात नागरिक महोत्सवामध्ये सहभागी झाल्याचं निदर्शनास आलंय. महोत्सवामध्ये संगीत, नृत्य, क्रीडा, हवाई क्रीडा.
आणि हे फेस्टिवल जे आम्ही सुरू केलं त्याचा उद्देश एकच होतं की टुरिझम वाढला पाहिजे, आमच्याकडे पर्यटक कसं वाढतील. त्याच्यानंतर जे स्टॉल वगैरे आम्ही देतो त्याच्यामध्ये लोक लाखो रुपये कमावतात आणि त्यांना एक प्लॅटफॉर्म तयार झाला. आता ह्याच्या इकडे किती अशी आयटम जे घरी बनवतात त्यांना मुंबईला विकायला जावं लागतो, इथे विकायला जावं लागतो. हे सर्व आम्ही डहाणूमध्ये तयार करून दिलं. आणि हे फेस्टिवल तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये 10 फेस्टिवलमध्ये हा डहाणू फेस्टिवलचं नाव भविष्यामध्ये 100% येणार. आणि त्याच्यासाठी हे पूर्ण टीम, नगर परिषद, आमचे CO अक्षय साहेब, त्याच्यानंतर माझ्याबरोबर जेवढे नगरसेवक आहेत त्या लोकांनी ह्याच्यामध्ये आज 3 वर्षापासून इन्व्हॉल्व होऊन भरपूर मेहनत घेतली. आणि
नाटक, वाळूशिल्प, लाईव्ह पेंटिंग असे विविध उपक्रम राबवण्यात आलेले असून विविध नामांकित कलाकारांनी महोत्सवात आपला परफॉर्मन्स सादर केलाय आणि हे सगळं पाहण्यासाठी नागरिकांची मोठी झुंबड उडाल्याचं पाहायला मिळालं. तर फायर टीमचे खेळ पाहण्यासाठी रविवारी नागरिकांनी महोत्सवात मोठी गर्दी केली होती. डहाणू महोत्सव 3 मध्ये गोवा येथील आगीचे विविध खेळ दाखवणारे इंटरनॅशनल फायर आर्टिस्ट दाखल झाल्यानं महोत्सवाची रंगत वाढली होती.
निश्चितच डहाणू फेस्टिवल ऑर्गनाईज करण्यामध्ये जो हेतू होता की इथल्या ग्रामीण रोजगार, ग्रामीण कलाकारांना एक व्यासपीठ मिळावं, तसेच कोविडमुळं जे काय बाजारपेठ किंवा व्यापारी वर्ग जो दिशाभूल झाला होता त्यांना कुठेतरी एक व्यासपीठ मिळावं, त्यांचं चलन कुठेतरी फिरतीमध्ये यावं, ह्या उद्देशानं डहाणू फेस्टिवल आपण तेव्हा अरेंज केलेला होता. त्याच्यामध्ये आशिमा मित्तल मॅडमची संकल्पना होती आणि नगरपालिका प्रशासनाने, नगरपालिका सर्व नगरसेवकांनी उचलून धरली. त्यामध्ये मेन म्हणजे भरतभाईंनी सुद्धा त्याच्यामध्ये फार मोलाचं सहकार्य केलेलं होतं. आणि ती जी तेव्हाची जी गर्दी होती ती 50 1-1.5 लाखापासून 1.5 लाख, 2.5 लाख आणि निश्चितच यावर्षीच आता जो फुटफॉल बघतोय किंवा जी गर्दी बघतोय आम्ही बाहेर, निश्चितच 5 लाखाचा आपण आकडा क्रॉस करू. याच्यामुळं ग्रामीण रोजगार, ग्रामीण कला गुण ग्रामीण विद्यार्थी असतील, ग्रामीणमधले भागातील लोकांना असतील, आदिवासी काही कला असतील, तसेच शहरी भागात असतील, यांची एक चांगली सांगड घालायला मिळालेली आहे. आणि पर्यटनाच्या अनुषंगाने इथली राहण्याची व्यवस्था, जेवणाचा आस्वाद लोक घेत आहेत, यथोच्चपणे समुद्रकिनारी फिरतायत, वेगवेगळे कलागुण बघतायत, एन्जॉय करतायत.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.